गाव बदलताय, आम्ही सांगतो. A N न्यूज मराठी, शोध सत्याचा.
सप्तशृंगी गडावरुन इनोव्हा गाडी दरीत कोसळून पाच जणांचा मृत्यू, मदतकार्य सुरू. सप्तशृंगी गड येथील गणपती घाटात इनोव्हा कार हजार ते बाराशे फूट खोल दरीत कोसळून भीषण अपघात झाला असून पाच जणांचा मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये दोन महिला व तीन पुरुषांचा समावेश आहे. दरम्यान इनोव्हा कारमध्ये एकूण सात प्रवासी होते, त्यापैकी पाच जणांचा मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी सप्तशृंगी गडावर दर्शनासाठी जात असताना इनोव्हा वाहन क्रमांक एम एच पंधरा बी एन शून्य पाच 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 खोल दरीत कोसळून अपघात झाला. तसेच अद्याप मृतदेहांची ओळख पटली नसून मृतदेह दरीतून बाहेर काढले जात आहेत. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांसह पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. तर आपत्ती व्यवस्थापनाकडून लागलीच बचाव कार्य सुरू करण्यात आले आहे. मृत्युमुखी पडलेला व्यक्ती पिंपळगाव बसवंतचे असल्याचं समजते. A N news Marathi, Saptashrungi Gad.